भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मनपा मुख्यालय राजीव गांधी भवन या ठिकाणी नाशिकचे जिल्हाधिकारी प्रभारी मनपा आयुक्त जलज शर्मा यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्याबरोबरच हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन या प्रसंगी करण्यात आलं होतं. यावेळी राष्ट्रगीत, राज्यगीत झालं. यावेळी सर्व उपस्थितांनी अग्निशामक दल, मनपा सुरक्षा विभाग आणि महाराष्ट्र सुरक्षा बल या विभागाच्या कर्मचाऱ्यांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली. मनपा पर्यावरण विभागाचे आयुक्त अजित निकत यांच्या गोदावरी संवर्धन विभागाच्या गोदावरी प्रदूषण मुक्ती अभियानात गोदावरी संवर्धन शपथ जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांनी उपस्थित सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना दिली. यावेळी मुख्यालयाच्या प्रांगणामध्ये कार्यसम्राट फाउंडेशनच्या गीता श्यामसुखा यांच्या वतीनं हर घर तिरंगा देशभक्तीपर गीतांवर पाच नृत्य सादर करण्यात आले. मनपा आणि Nashik सायकलिस्ट फाउंडेशन या संस्थेच्या वतीनं काढण्यात आलेल्या सायकल रॅलीत जिल्हाधिकारी मनपा आयुक्त जलज शर्मा यांनी हिरवा झेंडा दाखवून सायकल रॅलीचा शुभारंभ केला. स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळ्याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, स्मिता झगडे, उपायुक्त श्रीकांत पवार, अजित निकत, शहर अभियंता संजय अग्रवाल, उपसंचालक नगर नियोजन हर्षल बाविस्कर, मुख्य वित्त आणि लेखा अधिकारी दत्तात्रय पात्रुट, मुख्य लेखा परीक्षक बळवंत गायकवाड, उपमुख्य लेखापरीक्षक प्रतिभा मोरे, घनकचरा व्यवस्थापन संचालक डॉक्टर आवेश पलोड, शिक्षणाधिकारी बी टी पाटील, अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत, कार्यकारी अभियंता बाजीराव माळी, संदेश शिंदे, सचिन जाधव, जितेंद्र पाटोळे, नितीन पाटील, प्रशांत पगार, जयवंत राऊत, गणेश मैंड, राजेंद्र शिंदे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नितीन रावते, डॉक्टर सुजाता साळुंके, मुख्य अग्निशामक दल प्रमुख संजय बैरागी, सुरक्षा अधिकारी सुरेंद्र दाते यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांनी केलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.